महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त नवापूर पोलीस दलात शस्त्र प्रदर्शन व जनजागृती उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त साजरा करण्यात येणाऱ्या पोलीस रेझिंग डे सप्ताहाचा नवापूर येथे उत्साहात प्रारंभ झालाय. 2 जानेवारी 1961 रोजी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला होता. त्या ऐतिहासिक दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा सप्ताह विविध उपक्रमांद्वारे साजरा केला जातो. रेझिंग डे सप्ताहाचे मुख्य आकर्षण म्हणजे पोलीस मुख्यालयात आयोजित करण्यात आलेले भव्य शस्त्रास्त्र प्रदर्शन होय. या प्रदर्शनात आधुनिक रायफल्स, पिस्तूल, बिनतारी संदेश यंत्रणा तसेच 112 हेल्पलाईन क्रमांकासाठी वापरण्यात येणारी अद्ययावत उपकरणे मांडण्यात आली होती. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत पोलिसांच्या कार्यपद्धतीची प्रत्यक्ष माहिती घेतली. या सप्ताहात केवळ शस्त्र प्रदर्शनापुरतेच मर्यादित न राहता विविध जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात येत आहेत. सायबर सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत वाढत्या ऑनलाईन फसवणुकीपासून स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पोलीस माझा मित्र या संकल्पनेखाली शाळा व महाविद्यालयांमध्ये व्याख्याने घेऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यात आला. महिला सुरक्षा मार्गदर्शन कार्यक्रमाअंतर्गत भरोसा सेल तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी उपलब्ध विविध हेल्पलाईन क्रमांकांची माहिती देण्यात आली. नवापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील व भाऊसाहेब लांडगे यांनी विद्यार्थ्यांना विविध शस्त्रांची माहिती दिली. यावेळी PSI Abhijit Ahire, PSI Sonawane, PSI Amol Jadhav, हवालदार रमेश पावरा, कॉन्स्टेबल प्रमोद गुजर, रवी भोई, जीतू कोकणे, ज्ञानेश्वर खांडेकर यांच्यासह पोलीस विभागाचे अन्य सहकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास नवापूर येथील विविध महाविद्यालये तसेच कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, सार्वजनिक मराठी विद्यालय, वनवासी विद्यालय येथील विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. रेझिंग डे सप्ताहाच्या माध्यमातून पोलीस व नागरिकांमधील विश्वास अधिक दृढ होत असून समाजात कायदा सुव्यवस्था व सुरक्षिततेबाबत सकारात्मक संदेश पोहोचत आहे. ND times news, Navapur तालुका प्रतिनिधी सचिन वरसाळे, नवापूर.